stenomaharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालय शिपाई, हमाल, फराश या पदाकरिता आपण सराव प्रश्नपत्रिका घेत आहोत. त्यातीलच हा तिसरा आपला व्हिडिओ आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा. तसेच हा आपला व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे काम तुम्ही करायचे आहे. तसेच आमच्यासोबत तुम्हीसुद्धा हा प्रश्नपत्रिका सोडवायचे आहेत आणि कमेंट्समध्ये तुम्ही तुमचे आजचे किती प्रश्न बरोबर आले आहेत ते सुद्धा सांगायचे आहे. चला तर मग आजच्या हा व्हिडिओला सुरुवात करूया. सिंधू संस्कृतीतील लोक मुख्यतः कोणता व्यवसाय करत होते? मासेमारी, शिकार, शेती व व्यापार, केवळ पशुपालन. उत्तर असेल शेती व व्यापार. प्रश्न क्रमांक दोन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा प्रमुख आधार कोणता होता? नौदल, तोफखाना, पायदळ, हवाई दल. उत्तर असेल पायदळ. प्रश्न क्रमांक तीन, गुप्त काळात वापरली जाणारी सुवर्ण नाणी कोणत्या नावाने ओळखली जात? काशार्पण, दिनार, पण, रुपये. उत्तर आहे दिनार. प्रश्न क्रमांक चार, अठराशे सत्तावन्नच्या उठावास पहिले स्वातंत्र्ययुद्ध कोणी म्हटले? Mahatma Gandhi, Jawaharlal Nehru, V D Savarkar, Lokmanya Tilak. उत्तर आहे व्ही डी सावरकर. प्रश्न क्रमांक पाच, बुद्धांनी पहिले प्रवचन कुठे दिले? लुंबिनी, कुशीनगर, सारनाथ, वैशाली. उत्तर आहे सारनाथ. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील सर्वात लांब पर्वतरांग कोणती आहे? अरवली, विंध्य, सातपुडा, हिमालय. उत्तर आहे हिमालय. प्रश्न क्रमांक सात, भारतातील सर्वात मोठे नदीखोरे कोणते? गोदावरी, नर्मदा, गंगा, कृष्णा. उत्तर आहे गोदा गंगा. गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठे नदीखोरे आहे. भारतातील गंगा आहे. महाराष्ट्रात कोणती नदी उगम पावते? गंगा, यमुना, गोदावरी, कावेरी. उत्तर आहे गोदावरी.
प्रश्न क्रमांक नऊ, पृथ्वीचा आकार कसा आहे? पूर्ण गोल, लंब गोल, चपटा, चपटा गोल म्हणजेच अंडाकृती. उत्तर आहे चपटा गोल म्हणजेच अंडाकृती. भारतातील सर्वात मोठा वाळवंट कोणता आहे? सहारा, गोबी, थर, कलाहारी. उत्तर आहे थर. प्रश्न क्रमांक अकरा, मानवाच्या शरीरात श्वसनासाठी कोणते अवयव वापरले जातात? उत्तर आहे फुफ्फुसे. प्रश्न क्रमांक बारा, धातू तापवल्यावर काय होते? आकुंचन, विस्तार, वितळणे, बाष्पीभवन. उत्तर आहे विस्तार. वनस्पतींना हिरवा रंग कशामुळे मिळतो? Haemoglobin, carotene, chlorophyll, oxygen. उत्तर आहे क्लोरोफिल. प्रश्न क्रमांक चौदा, पाण्याचे तीन अवस्थांपैकी एक कोणती नाही? घन, द्रव, वायू, ऊर्जा. उत्तर आहे ऊर्जा. प्रश्न क्रमांक पंधरा, पृथ्वी सूर्याभोवती फिरण्यास किती वेळ लागतो? उत्तर आहे सी तीनशे पासष्ट दिवस. प्रश्न क्रमांक सोळा, खेळणे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? नाम, क्रियापद, विशेषण, अव्यय. उत्तर आहे क्रियापद. प्रश्न क्रमांक सतरा, सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? चांगले, असत्य, नीती, खरे. उत्तर आहे असत्य. प्रश्न क्रमांक अठरा, तो अभ्यास करतो या वाक्यात कर्म कोणते? तो अभ्यास करतो नाही. उत्तर आहे अभ्यास. प्रश्न क्रमांक एकोणीस, आनंदाने हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? नाम, क्रियाविशेषण, विशेषण, उभयान्वयी. उत्तर आहे क्रियाविशेषण. प्रश्न क्रमांक वीस, मुलगी हुशार आहे या वाक्यात विशेषण कोणते? मुलगी आहे, हुशार नाही. उत्तर आहे हुशार. भारतात कायद्याचे राज्य म्हणजे काय? राजाची सत्ता, कायद्यापुढे सर्व समान, फक्त श्रीमंतांसाठी कायदे, फक्त शासनासाठी कायदे. उत्तर आहे बी कायद्यापुढे सर्व समान.
भारतातील विधिमंडळ किती सभागृहांचे आहे? उत्तर आहे दोन. प्रश्न क्रमांक तेवीस, पंचायत राज व्यवस्थेचा उद्देश काय आहे? कर वाढवणे, शासनावर नियंत्रण, स्थानिक स्वराज्य, सैन्य भरती. उत्तर आहे स्थानिक स्वराज्य. मूलभूत कर्तव्ये संविधानाच्या कोणत्या भागात आहेत? भाग तीन, भाग चार, भाग चार ए, भाग पाच. उत्तर आहे भाग चार अ. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतात न्यायव्यवस्थेचा सर्वोच्च घटक कोणता? उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, लोकसभा. उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारताचा पहिला उपग्रह कोणता आहे? भास्कर, रोहिणी, आर्यभट्ट, इन्सॅट. उत्तर आहे सी आर्यभट्ट. प्रश्न क्रमांक सत्तावीस, ऑलिम्पिक खेळ किती वर्षांनी होतात? दोन, तीन, चार, पाच. उत्तर आहे चार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारताचा राष्ट्रीय फूल कोणते आहे? गुलाब, कमळ, कमळ, सूर्यफूल. या ठिकाणी एकच ऑप्शन दोन वेळा झालेले आहे. उत्तर मात्र सी कमळ किंवा बी कमळसुद्धा आपण देऊ शकतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस, ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचे आहे. भारताचा राष्ट्रगीत किती कडव्यांचे आहे? एक, पाच, सहा, चार. या प्रश्नाचे उत्तर कमेंट्स करून सांगा. आजचा शेवटचा प्रश्न, डिजिटल इंडिया उपक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे? शेती वाढ, उद्योग, डिजिटल सेवा विस्तार, पर्यटन. उत्तर आहे डिजिटल सेवा विस्तार. अशा प्रकारे आपण आजचे तीस प्रश्न घेतलेले आहेत. पुढची सिरीज अशाच प्रकारे कंटिन्यू पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचे काम करा. धन्यवाद. तसेच या प्रश्नामध्ये काही चुकीचे असेल तर ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा, ते आपण तिथे दुरुस्त करू. धन्यवाद.